समाजवादी पक्षाचे नेते आणि मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अबू आझमी यांनी मुघल शासक औरंगजेबाबाबत केलेल्या एका वक्तव्यानंतर आता त्यांना विधानसभेतून निलंबित करण्यात आलेलं आहे. पण तुम्हाला माहित आहे का, एखाद्या आमदाराच्या निलंबनाची प्रक्रिया काय असते, कोणत्या कारणांमुळे आमदार निलंबित होऊ शकतो आणि हे निलंबन तात्पुरते असते की कायमचे, त्यांचं निलंबन कोण मागे घेऊ शकतो? चला या विषयाची सविस्तर माहिती आजच्या ट्रेंडी गप्पांच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विन आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी केलेलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर अनेकांनी टीकेची झोड उठवलेली होती. भाजपा व शिवसेना शिंदे आमदारांनी विधानसभेत या वक्तव्यावरून गोंधळ घातला. अबू आझमी यांनी माफी मागावी अशी मागणी देखील केली गेली. आता या प्रकरणी आता अबू आझमी यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव भाजपा आमदार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला. त्यानंतर अबू आझमी यांचं अधिवेशन संपेपर्यंत निलंबन हे करण्यात आलं. amdar nilamban mhanje kaay? विधिमंडळात राज्याच्या हिताच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे निर्णय हे घेतले जातात. राज्याचा अर्थसंकल्प हा मांडला जातो. अशा विधिमंडळाला एक प्रतिष्ठा आहे. त्यामुळे राज्यघटनेत या संबंधित वेगळे नियम हे करून देण्यात आलेले आहेत. या नियमांतर्गत विधानसभेचे अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती या दोघांना देखील विशेष अधिकार हे बहाल करण्यात आलेले आहे. त्यानुसार जर कुठला आमदार सभागृहात शिस्तभंग करतो, मुद्दाम वर्तन करतो किंवा सभागृहाच्या नियमांचे उल्लंघन करतो तर त्याला निलंबित करण्याचा पर्याय असतो. हे निलंबन दोन प्रकारचे असते, तात्पुरते निलंबन आणि कायमचे निलंबन. निलंबनाची कारणे. आता प्रश्न असा येतो की नक्की कोणत्या कारणांमुळे एखादा आमदार निलंबित होऊ शकतो? चला तर जाणून घेऊया. सभागृहात उद्दाम वर्तन. जर एखादा आमदार सभागृहात गोंधळ घालतो, गैरवर्तन करतो किंवा इतर सदस्यांना बोलून देत नाही तर त्याला निलंबित केले जाऊ शकते. सभागृहाच्या नियमांचे उल्लंघन. आमदार संसदीय प्रक्रिया किंवा सभागृहाच्या नियमांचे पालन करत नसेल तर विधानसभा अध्यक्ष किंवा सभापती कारवाई करू शकतात. सभागृहाच्या कार्यात अडथळा आणणे, वारंवार गोंधळ घालणे, सभागृह चालू न देणे, वेलमध्ये उतरून माईक सोबत छेडछाड करणे, राजदंड उचलणे ही कारणे देखील ठरू शकतात. सभागृहात अपमानास्पद भाषा किंवा आक्षेपार्ह विधान करणं. जर कुठलाही आमदार आक्षेपार्ह विधान करत असेल, जातीय किंवा धार्मिक द्वेष वाढवण्यासाठी वक्तव्य करत असेल तर त्याच्यावरती कारवाई होऊ शकते. सभागृहाच्या आदेशांचे पालन न करणे. जर आमदाराने विधानसभा अध्यक्ष किंवा सभापती यांनी दिलेल्या निर्देशाचे पालन केले नाही तर निलंबन होऊ शकते. निलंबनाची प्रक्रिया आता समजावून घेऊया की ही नक्की प्रक्रिया कशी चालते. विधानसभेचे अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती निलंबनाबाबत निर्णय घेतात. यासाठी कुठलेही विशेष रूल बुक नाहीये. राज्यघटनेनुसार हे नियम पाळले जातात आणि काही गोष्टींसाठी British constitutional theorist Thomas Erskine May यांनी लिहिलेल्या पार्लमेंट प्रॅक्टिस या पुस्तकाचा रेफरन्स देखील घेतला जातो. बहुमताने निलंबन मंजूर केले जाते. काही प्रकरणांमध्ये सभागृहातील इतर आमदारांचं बहुमत हे निलंबन ठरवते. निलंबनाचा कालावधी.
हे निलंबन एका दिवसापासून ते संपूर्ण अधिवेशनासाठी किंवा काही महिन्यांपर्यंत असू शकतं. अर्थसंकल्पीय सत्रात निलंबन विशेष महत्वाचं. जर एखादा आमदार निलंबित झाला तरी निलंबित आमदाराचे काही विशेष अधिकार हे कायम राहतात, परंतु त्यांना सभागृहात प्रवेश करता येत नाही. त्याचबरोबर त्यांना सभागृहात बोलण्याचे स्वातंत्र्य देखील राहत नाही. अर्थसंकल्पीय सत्रात निलंबन झाले तर सभागृहाच्या कामकाजात सहभागीही होता येत नाही. तसेच या दरम्यान सभागृहात मतदान देखील त्यांना करता येत नाही. आमदारांचे निलंबन कोण मागे घेऊ शकतं, त्याचा अधिकार कोणाला आहे तर पाहूया. ज्या आमदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे त्यांना सभागृहाची लेखी माफीही मागावी लागते. ती मागितली गेली तर सभागृह ठराव करून निलंबन मागे घेऊ शकतं. हे अधिकार सभापती किंवा सभागृहाला आहे. आमदार माफीचा अर्ज कधीही करू शकतो, परंतु जेव्हा पुढील सत्र चालू होईल त्यावेळी तो विचारार्थ हा घेतला जातो. निलंबनाविरोधात याचिका. काही वेळा निलंबित आमदार राज्यपाल उच्च न्यायालयात दाद मागू शकतात. राज्यपाल आणि उच्च न्यायालय दोघे देखील निलंबन मागे किंवा त्याचा कालावधी कमी करू शकत नाहीये. अधिवेशन घ्या असं सांगणं किंवा विधानसभा बरखास्त करा असं सांगणं या पलीकडे राज्यपालांकडे काहीही अधिकार नाहीयेत, कारण विधिमंडळातील अध्यक्ष आणि सभापतींकडे सर्वोच्च अधिकार असतात. सभागृहात बेशिस्त वर्तनावरून आमदारांची कानउघडणी करणे, निलंबन करणे किंवा वेळप्रसंगी कारावासाची शिक्षा सुनावणे हे अधिकार विधानसभा अध्यक्ष किंवा सभापतींना देण्यात आलेले आहेत. निलंबनाच्या यापूर्वी झालेल्या कारवाई. आमदारांच्या निलंबनाची कारवाई ही अनेकदा झालेली आहे. सगळ्यात पहिली कारवाई महाराष्ट्राच्या विधिमंडळात झालेली ती म्हणजे एकोणीसशे चौसष्ट मध्ये जांबुवंतराव धोटे यांच्यावरती विधानसभेतील अध्यक्षांच्या दिशेने पेपरवेट फेकलं म्हणून त्यांना सस्पेंड हे करण्यात आलेलं. त्यानंतर दोन हजार नऊ साली समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी हिंदीत शपथ घेतली म्हणून मनसे आमदार राम कदम यांनी त्यांच्या कानशिलात ही लगावलेली होती. त्यावेळी त्यांचं चार वर्षांसाठी निलंबन करण्याचा ठराव हा विधानसभेत मंजूर झालेला. तसेच सध्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचं देखील दोन हजार अकरा मध्ये निलंबन झालेलं. दोन हजार सतरा मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळून एकोणीस आमदारांचं निलंबन हे करण्यात आलेलं. तर दोन हजार एकवीस मध्ये भाजपच्या बारा आमदारांचं निलंबन हे करण्यात आलेलं. तर मंडळींनो, तुम्हाला आता आमदार निलंबनाची प्रक्रिया ही समजलीच असेल, पण या प्रकरणावरती तुमचं मत काय आहे? अबू आझमी प्रकरणाने हे पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे की आमदारांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये आणि वर्तनामध्ये जबाबदारीने वागणं किती आवश्यक आहे. तुमचं या प्रकरणावरती काय मत आहे? अबू आझमी यांच्या निलंबनाबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरती माहिती मिळवण्यासाठी ट्रेंडी गप्पाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.